एकोणाविसाव्या शतकामध्ये जेव्हा कॉलराची साथ खूप जास्त पसरलेली होते, ज्याला पटकीचा आजार असं पण म्हणायचे, लोक उलट्या जुलाबाने त्रस्त व्हायचे आणि शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होऊन लोक मृत्युमुखी पडायचे. ही साधारण पावणे दोनशे वर्ष जुनी गोष्ट आहे. तेव्हा युरोपात पण साथ पसरलेली होती. साधारण अठराशे छत्तीस सालची गोष्ट आहे. अशा वेळेस एका डॉक्टरांकडे एक स्त्री रुग्ण आली, जिचे डोळे अत्यंत खालावलेले होते, जी पूर्ण पांढरी फकट पडलेली होती आणि जिला पटकन बोलताही येत नव्हतं. कॉलरामुळे उलट्या आणि जुलाब होऊन त्या स्त्रीची परिस्थिती अशी झालेली होती की ती कुठल्याही क्षणी मृत पावेल. अशा त्या काळामध्ये अनेक प्रकाराच्या उपाययोजना केल्या जायच्या. बघा, हा काळ इतका जुना आहे की जेव्हा आत्ताचे जसे आधुनिक वेगवेगळ्या तपासण्या शोधण्यात आलेल्या आहेत तसं त्या काळात नव्हत्या. तर तेव्हा रक्त वाहू देणं किंवा उलट्यांवर पण उलट्यांचं औषध देणं, जे जे आजूबाजूला मिळतील त्या सगळ्या प्रकारचे औषधं वापरणं असं जगभर सगळीकडे चालू होतं. तेव्हा हे जे डॉक्टर होते यांना असं लक्षात आलं की ज्या रुग्णांच्या शरीरातनं उलट्या किंवा जुलाबांद्वारे मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यानंतर ते मृत पावतात आणि तेव्हा त्यांच्या शरीरात जे पाणी राहतं त्याला वास, चव काही राहत नाही. तर त्यांना असं वाटलं की बहुतेक पाण्याचं प्रमाण जर आपण वाढवलं तर, त्यांनी आधी काही रुग्णांमध्ये संडासच्या मार्गाद्वारे देखील पाणी टाकून बघण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तर ही जी वृद्ध रुग्ण होती यांच्या नसेमध्ये त्यांनी थोड्याशा प्रमाणामध्ये मीठ आणि पाणी यात मीठ आणि पाणी सोडलं. असं करत करत एक एक इंजेक्शन, दोन इंजेक्शन असे जवळपास सहा इंजेक्शन पाणी त्या शरीरामध्ये सोड त्या रुग्णाच्या शरीरात सोडल्यानंतर त्या स्त्रीचे जे खोलगट गेलेले डोळे होते ते हळूहळू नॉर्मलसारखे झाले. त्या स्त्रीला हळू श्वास घेता यायला लागला, तिला उठून बोलावंसं वाटलं आणि ती डॉक्टरांना बोलली की डॉक्टर, मला आता बरं वाटतंय, फक्त मला थोडा थकवा आहे. तर सलाईनमधून मीठ आणि पाणी म्हणजे intravenous saline देण्याची आणि रुग्णाचा जीव वाचण्याची ती आपल्या वैद्यकीय इतिहासातली पहिली कहाणी होती. त्या डॉक्टरांचं नाव होतं डॉक्टर थॉमस लाटा. हे युरोपामधले फिजिशियन होते. परंतु ती सलाईनची फक्त सुरुवात होती. मिठाचं प्रमाण किती असावं, नॉर्मल saline किती प्रमाणात वापरली जायला हवी, या सगळ्याचा अत्यंत वेगवेगळ्या प्रकारे शोध घेण्यात आला आणि ते शास्त्र प्रगत व्हायला अजून पुढचे जवळपास पन्नास वर्ष जाय जावे लागले. नमस्कार, मी आहे Dr. Megha अत्रे. आपला आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की नारळ पाणी सलाईनला रिप्लेस करू शकतं का?
नारळ पाणी म्हणजे नारळ पाण्यात काय असतं बघा बरं. नारळ पाण्यामध्ये पाणी, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे सगळे घटक असतात. म्हणजे मिनरल किंवा इलेक्ट्रोलाइटचं एक व्यवस्थित बॅलन्स आणि पाणी हे नारळ पाणी असतं. नारळ पाणी हा निसर्गतः उपलब्ध असणारा आपल्याला एक प्रकारचा खजिनाच आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हणतात. नारळाचं पाणी पिल्या पिल्या आयुर्वेदात देखील सांगितलेलं आहे की रसधातू इम्प्रूव्हमेंट होतो, ताबडतोब अत्यंत फ्रेश वाटायला लागतं. याशिवाय नारळ पाणी सध्या खूप फेमस झालं. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे, काही वर्षांमध्ये व्यायामाचं महत्त्व लोकांना पटायला लागलं आहे. काही लोक रोज रेग्युलरली व्यायाम करायला जातात, जिममध्ये जातात, चालायला किंवा पळायला जातात आणि त्यानंतर त्यांना थकवा जाणवतो. अशा वेळेस असं काहीतरी हवं असतं जे नैसर्गिक असेल, ज्याच्यामध्ये शुगर कंटेंट जास्त नसेल आणि जे घेतल्यावर ताबडतोब फ्रेश वाटेल. तर या सगळ्या सोर्समध्ये नॅचरल आणि हेल्दी सोर्स म्हणून नारळ पाणी अत्यंत फेमस होत चाललेलं आहे. आता सलाईनमध्ये काय असतं? saline म्हणजे मीठ आणि पाणी. saline हा शब्दामध्ये देखील सॉल्ट ह्या शब्दापासून आलेला आहे, म्हणजे समुद्रातलं पाणी, खारं पाणी हा सलाईनचा अर्थ आहे. परंतु saline आपल्यापर्यंत जे पोहोचत असतं हे सगळ्यात पहिले तर अत्यंत निर्जंतुक असतं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्हायरस, बॅक्टेरियाचं इन्फेक्शन नसतं. एक लिटरला शून्य पॉईंट नऊ म्हणजे एक लिटरला नऊ नऊ ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये सोडियम क्लोराईड म्हणजे मिठाचं प्रमाण असतं. हे जे सलाईनचं पाणी असतं म्हणजे मीठ साखरेचं जे पाणी असतं हे आपल्या रक्ताशी साधर्म्य पावणारं असतं. आपल्या रक्ताचं जी पी एच असते म्हणजे ॲसिडिक किंवा अल्कलाईन म्हणजे खूप जास्त आंबट किंवा खारट याचा जो मध्य मार्ग असतो तो तो समतोल साधणारं saline असतं. आता saline कधी घ्यायला हवं तर जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, ऑपरेशन झालेलं असतं किंवा अत्यंत आजारातनं आपण बरे होत असतो किंवा शरीरातल्या पाण्याची पातळी अत्यंत कमी झालेली असते आणि शरीरातल्या चलनवलनासाठी पाण्याची आवश्यकता असते. याशिवाय काही महत्त्वाची औषधं जे तोंडाद्वारे न घेता नसेद्वारेच द्यावे लागतात त्याला देखील माध्यम saline असतं. याशिवाय जेव्हा वारंवार उलट्या होऊन आपलं पोट अत्यंत डिस्टर्ब झालेलं असतं अशा वेळेस देखील saline हा रुग्णाचा जीव वाचवण्याचा उत्तम पर्याय असतो. आता नारळ पाणी सलाईनला रिप्लेस करू शकतं का? तर नारळ पाण्याचं जे काम आहे जेव्हा तुम्ही तोंडाद्वारे घेऊ शकता, जेव्हा काही मोठा आजार नाही आहे किंवा तुमचं पोट कुठल्याही तोंडाद्वारे घेतलेल्या पदार्थाला सांभाळून ठेवत असेल म्हणजे उलटीद्वारे फेकत नसेल किंवा ताबडतोब जुलाब होत नसतील तर अशा वेळेस नारळ पाणी हा अत्यंत उत्तम सोर्स आहे. त्यातल्या त्यात ब्रँडेड नारळ पाण्यापेक्षा ताजं नारळ पाणी हे सगळ्यात उत्तम गोष्ट आहे. परंतु जेव्हा मोठा आजार किंवा ऑपरेशन असेल किंवा तोंडाद्वारे काहीही खाणं शक्य नसेल अशा वेळेस सलाईनच घ्यावं लागतं. आपल्या भारतीय शास्त्रामध्ये मीठ आणि नारळ दोघांना देखील पवित्र मानलं जातं आणि दोघांचा पण योग्य वापर हा जीव वाचवण्यासाठी केला जातो.
तर माइल्ड डिहायड्रेशन असेल तर तुम्ही नक्की नारळ पाणी घ्या, परंतु मोठा आजार असेल तर मात्र saline घ्यावंच लागतं, कारण दोन्ही देखील जीव वाचवण्यासाठी आपल्याला वापरता येतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.